श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अशा घरातून लक्ष्मी कधीच जात नाही या गोष्टी नक्की करा. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असं सर्वांना वाटतं. आपण श्रीमंत व्हावं, आपले उठणं बसणं उच्च लोकांमध्ये असावं असं सर्वांना वाटतं. सर्वांचे त्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येतं असं नाही. काही व्यक्ती थोडं कष्ट केलं तरीही खूप पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती असतात त्यांना कितीही कष्ट केले, भरपूर मेहनत घेतली तरी त्याची परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. त्यांची गरिबी पाठच सोडत नाही. कधी कधी असे होते की घरात पैसा भरपूर येतो, परंतु तो लगेच निघून जातो. घरात पैसे येण्यापूर्वी जाण्याचे मार्ग ठरलेले असतात आणि काही व्यक्तींचे उत्पन्न खूपच कमी असते. त्यांना आपल्या कुटुंबाचे पोषण करण्यासाठीही ते पैसे पुरत नाहीत, तर त्यातून बचत कशी होणार? उलट त्यांच्यावर कर्जाचा डोंगर चढत राहतो आणि ते कर्जबाजारी होतात. जर तुमचे पण असे झाले असेल तर या परिस्थितीमधून सर्वप्रथम बाहेर पडायचं आहे, परिस्थितीत बदल करायचा आहे. जर तुम्हाला परिस्थितीमध्ये बदल करायचा आहे तर आम्ही आपणास काही उपाय सांगणार आहोत. ते उपाय तुम्ही श्रद्धा, भावना आणि मनापासून केले तर तुम्हाला त्याचा लाभ नक्कीच होईल. कारण कोणतेही कार्य असो, ते मनापासून केलं, पूर्ण विश्वासाने केलं, कार्य करण्यापूर्वीच आपल्याला तो विश्वास असला पाहिजे की हे होणारच आहे, मी करणारच आहे. आपल्याला असा घट्ट विश्वास असला पाहिजे, तरच आपले कार्य देखील संपन्न होईल. म्हणून मनात श्रद्धा व विश्वास ठेवून हे कार्य आपल्याला करायचे आहे. म्हणून फक्त दोनच महिन्यात तुम्हाला या सर्वाचा प्रभाव जाणवेल की तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये किती बदल झाला आहे. उत्पन्नाचे विविध मार्ग दिसतील, उत्पन्नात वाढ होईल, कर्जाला आळा बसेल, पैशाला पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासूनही मुक्त व्हाल. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. पहिला, एक, मीठ. घरातून मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे. घरातील मीठ कधीही संपूर्णपणे संपवून द्यायचं नाही. भरणीमध्ये मीठ शिल्लक राहायला पाहिजे. संपण्यापूर्वीच मिठाचं नवीन पॅकेट आणून ठेवावं. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टीत लक्ष द्यावे. ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी मीठ कधीही खरेदी करू नये. शक्यतो मिठाची भरणी अर्ध्यापेक्षा खालीच जाऊ द्यायची नाही, त्याआधीच मीठ त्याच्यामध्ये भरायचं. तसेच मीठ नेहमी काचेच्या भरणीमध्ये ठेवायचं. कोणत्याही धातूच्या भांड्यात मीठ ठेवायचं नाही. तसेच सायंकाळच्या वेळी मीठ कोणालाही द्यायचं नाही, कारण मिठामध्ये लक्ष्मी असते. पुढील उपाय, असं म्हणतात की आपल्या उत्पन्नाच्या पंधरा टक्के भाग जो आहे तो भगवंतासाठी, धर्मासाठी अवश्य द्यावा.
आपण भरपूर दानधर्म करावा असे नाही, एक रुपयाचा दान केलं तरी त्या बदल्यात आपल्याला शंभर रुपये मिळतात. दानधर्माचे आपल्याला शास्त्रामध्ये फारच महत्त्व आहे. दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. तसेच अन्नदान केल्याने घरात कधी अन्नधान्याची कमी पडत नाही. आपल्याला शक्य होईल तसे अन्नदान करणे, तसेच पैसे, कपडे, गरजेचे वस्तू आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते जरूर द्याव्यात. आपण कितीही गरीब असलो तरी आपल्या उत्पन्नात कितीही कमी असलं तरी निदान अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तरी जरूर दान करावे. परिस्थिती खूप वेगाने बदललेली तुम्हाला जाणवेल. पुढील उपाय पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात मुलींना जेव्हा माहेरी येतील तेव्हा त्यांचा आदर करावा. नंदा येतील तेव्हा त्यांचा आदर करा, त्यांना मानसन्मान द्या. असं म्हणतात की मुलींचा आणि नंदांचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आदर करणे होय. त्यांना कधीही रिकामे हाती घरी पाठवू नका. काही ना काहीतरी अवश्य द्यावे. साडी, शृंगाराचे सामान, पैसे, तुम्हाला जे काही शक्य होईल ते योग्य वाटेल ते जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना, नंदांना दिल्याने त्याचे पुण्य अधिक पटीने मिळते. त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आपल्या कुळाची प्रगती होते. मुली घरून नेहमी हसत गेल्या पाहिजेत. त्या घरातून कधीच रडत ओरडत जाता कामा नये. घरात कधीच बरकत होत नाही. म्हणून मुलींचा आणि नंदांचा सन्मान करा. त्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करा. त्यांना नेहमी आनंदी ठेवा. पुढील उपाय म्हणजे आपण दररोज भगवंताची पूजा करतो. भगवंताची पूजा करताना दिवा, काही भांडी आपल्याला आवश्यक असतात. मग आपण देवपूजा झाली की भांडी स्वच्छ करतो आणि ती भांडी पालती टाकतो. परंतु हे खूप चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधीही पालती ठेवू नयेत, ती सरळ ठेवावीत. तसेच देवघरात तांब्याचा भांड तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवावे. हा तांब्याचा कलश भरून ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्यावर तांब्यावर एक छोटी प्लेट झाकून प्लेटमध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावा आणि दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जित करावे. साखर गूळ असलेला तो प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा. ते नंतर दुसऱ्या दिवशी दुसरे पाणी गूळ साखर घेऊन पुन्हा ते झाकून ठेवावे. यामुळे घरात सुखसमृद्धी येते.
पुढील उपाय म्हणजे घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही नेमका स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी रिकामी होऊ नयेत. कधीतरी एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी किंवा भात काहीतरी शिल्लक राहिलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी आपण भले ते कुत्र्यांना किंवा प्राण्यांना दिले तरी चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ देऊ नयेत, कारण स्वयंपाकात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे आणि सर्व भांडी रिकामी होणे म्हणजे देवी लक्ष्मी घरातून जाण्याचा संकेत आहे. त्यामुळे असं होऊ देऊ नका. आपली देवपूजा झाली की आपण देवाची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना दोन कापराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवत वाजवत संपूर्ण घरातील प्रत्येक खोलीत कापूर फिरवा. कापुराच्या सुगंधाने, घंटीच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा, जी निगेटिव्हिटी असते, ती पूर्णपणे घरातून बाहेर निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मी देखील आगमन करते. देवी लक्ष्मीचा अखंड वास राहतो. म्हणून देवपूजेनंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर आरती व घंटी वाजवत फिरवावी. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात दररोजचा स्वयंपाक करतो, जेव्हा तो बनलेला स्वयंपाक जेवण करण्या अगोदर त्याचा नैवेद्य देवाला दाखवावा, नंतर जेवण करावे. यामुळे घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य अगदी चांगले राहील. पुढील उपाय म्हणजे दाराशी गाय आली असेल तर तिला पोळी व गूळ न देता हकलू नये, कारण गाय आपले दोष आणि संकट हरण करण्यासाठी येते. गाय हे लक्ष्मीचं रूप आहे, म्हणून गायीला गूळ व पोळी अवश्य द्यावी. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कोणी आपणास मदत केली आहे हे कधीही विसरू नये. कोणाशीही कपट कारस्थानाने वागू नये. सर्वांशी चांगले आणि प्रेमाने वागावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर शेअर नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.